पावसाळा संपला ना आता लागला हिवाळा. गहू आणि हरभरा पेरायचा आलाय सीजन. आम्ही पेरलाय गहू आणि हरभरा, त्याच वावर सकाळी बांधून घ्यायचा आहे. सकाळी भरपूर थंडी वाजते. वावर बांधायला सुरुवात केल्यावर थंडी काय वाजणार नाही, गरम होईल पण थंडी वाजायचा विषय येणार नाही. ऑलरेडी ट्रॅक्टरनं पाट पाडायला आम्हाला थोडीशी माती लावायची आहे. आज दिवसभर आम्हाला याच काम आहे. दोन वावरा गहू पेरला आणि दोन वावरा हरभरा पेरला, त्याच वावरा बांधून घ्यायचे. आज जसा जसा ऊन वाढत चालाय तसा तसा गरम होत चालाय. आमचा एक पाट बांधून झाला, आता दुसऱ्या पाटाला सुरुवात करून द्यायची आहे. म्हणजे या वावर लवकरच बांधून होईल. ट्रॅक्टरनं पाट पाडायला त्याच्यामुळे आम्हाला बांधायला सोपा जाऊ राहिलाय. पेरेल वावर वल्लाच आहे, त्याच्यामुळे पावडील सारखी माती चिटकत राहते. पावडीची माती काढून घेतल्या माती वाढायला सोपा जात. आमचा एक वावर बांधून व्हायला थोडाच राहिलाय. वावराची खालची बाजू बांधून झाली की मग आमचा वावरच बांधून होईल पूर्ण. अचानक लक्षात आला रात्री आपण कोबील खत भिजत घालेला आहे म्हणून. सोलरची मोटर चालू झाली, खालून खत सोडून द्यायचा ड्रीप ना. ती पडात खत भिजत घालेलं होता, त्या पूर्ण डावळा डावळा होऊन गेलाय. दहा सव्वीस सव्वीसची खताची गोण भिजत घालेली होती रात्री अर्धी. ड्रीप न खत सोडायचा, त्याच्यामुळे चार्जिंग पंप संघाचा आणलाय. आधी पंपाची नळी खोलून घ्यायची आहे, पायपालवाला पाडेला नळ बसवेला. चार्जिंग पंपाची नळी चांगली खोसून घ्यायची आहे. पंपासोबत ही चाळणी भेटेल पण आपल्याला वरून पातळ कपडा लावायचा आहे, कारण रात्रीशीच आपण दहा सव्वीस भिजत घालेलं होतं. खताचं काय पूर्ण पाणी वाहत नाही, त्याच्यामुळे सगळा सोबत घेऊन आलो. घरी बादलीच विसरून आलो. दाजी दापूरला चालाय, दाजीला फोन करून सांगला तर बादली घेऊन या म्हणून. दाजींनी येता येता माझा बादली पोच करून दिली आहे. लवकरच सुरुवात करून द्यायची खालून औषध सोडायला. चार्जिंग पंप पण काय लवकर खत सोडून होत नाही, खत सोडून होत नाही तोपर्यंत छोटे शेटला फोन करून टाइमपास करायला लागत.
मग तुम्हाला थोड्या वेळानं फोन करी तू.
अरे शेट काय आपल्याला बोलायला तयार नाही आज. तर चला मित्रांनो, बसले बसले तुम्हाला इंस्टाग्रामचं फॉलोअर दाखवून देतो. माझं काय जास्त फॉलोअर नाही, तुम्ही बघू शकता. लगेच फॉलो करून घ्या, म्हणजे वन के लवकरच फॉलोअर पूर्ण होऊन जाते. तर मित्रांनो, एक व्हिडिओ साठी भरपूर मेहनत करायला लागते. तर युट्यूब फॅमिली सुद्धा आपल्याला भरपूर सपोर्ट करू राहिले, पण सबस्क्राईब करायलाच विसरून जातात. तर मित्रांनो, युट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका. युट्यूब चॅनलचं नाव आहे Vinu Official Fishing आणि फेसबुक फॅमिली सुद्धा आपल्याला भरपूर सपोर्ट करू राहिले, पण लाईक आणि फॉलो करायलाच विसरून जाता सगळी. पण तसं नका करू मित्रांनो, लाईक आणि फॉलो करून घ्या पटकन. तुम्हाला फॉलोवर दाखवता दाखवता आपला खतही संपून गेलाय. आता घरी जाऊन फ्रेश होऊन परत वावरा बांधायला जायचं आहे. एक वावर पूर्ण बांधून झाला, आता दुसऱ्या वावरात जायचं आहे. कांदा लावता त्याच्या शेजारी वावर बांधायचं काम चालू आहे. बाकीची माणसं कांदा लावतात आणि आम्ही दोघं वावरा बांधतो. ऊन भरपूर झालाय, पण दोन तीन दिवस झाला गहू पेरून ठेवलाय, त्याच्यामुळे वावर बांधूनच घ्यायचंय. दाजी सकाळपासून त्याचे जोडीदाराक बोलत राहिला, अजून बोलत दोघांना काय बोलायला कटाळ नाही येऊ राहिला. भरपूर टायमानंतर आमचा एक वावर बांधून झालाय आणि आम्ही दोघांनी पडी मारली डायरेक्ट. अजून दोन वावरा बांधायची राहिली. आतापर्यंत आम्ही पाच बिघा बांधला दोघांनी. लवकरच वावर बांधायला सुरुवात करून द्यायला, नाही परत पक्का टाइम होईल. दाजी सांग उठा चला मग लवकरच, आम्हाला अजून हरभऱ्याची दोन वावरा बांधायच्या. आम्ही अशा प्रकारे हरभरा पेरला वावरात. वावर बांधताना हरभरा गोळा करून खायची मजाच वेगळी आहे. सगळी वावरा बांधून झाली आमची. एक कोपऱ्यावरून बागात बिबट्या जायला आहे, म्हणजे आम्हाला रात्रीच कांद्यांना पाणी जपून भरायला लागल. आम्ही आलो घरची माणसं कांदा लावता तिकडं. थोडंच कांदा राहिला, आपण दोनच माणसं कांदा लावायला, त्याच्यामुळे कांदा लावायला उरकत नाही. आमचे बारुक दिदूल घेऊन डायरेक्ट घरी जायचं आहे. कांद्याला खत टाकायचा, त्याच्यामुळे ट्रॅक्टर गोण्या टाकल्या. पोरांना ट्रॅक्टर बसायची वेगळीच मजा आहे. आता इथून खांद्या गोण्या घ्यायच्या आणि तिकडे न्यायच्या. सगळ्या गोण्या फोडून आणि मिक्स करून घ्यायच्यात. खत मिक्स करून लगेच आपण खत टाकायला सुरुवात करून दिली आहे. दोघा जणांना खत टाकायला, त्याच्यामुळे लवकरच खत टाकून होईल. खत टाकता टाकता लय टाइम झाला तर फार. आजच रात्रीची कांद्यांना पाणी भरून द्यायचं लगेच. आणि मित्रांनो, तेवढा लाईक आणि फॉलो करून घ्या. आता भेटू पुढल्या ब्लॉग मध्ये.